दादा नमस्कार, प्रभाकर मोहन डोले. आपण दिलेल्या खताचा परिणाम दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. बायो NPK 5 bag, bio potash 5 bag आणि कमाल क्लॅम्प 2 बॅग. 2 एकरसाठी आपण डोस घेतला होता. एकाच डोसवरती आपण हा ऊस पिकवला आहे. मागच्या 3 वर्षापासून आपण ऑर्गॅनिक करतो. हे शेवटचं वर्ष आपण हा ऊस मोडणार. याची कांडीची साईज दाखवतो. जून महिन्यामध्ये आपण याला खत दिलं तर त्यानंतर पाणी नाही आणि खतही नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. तिथून पुढं वाढ. साधारण 26 28, 26 28 कांडीचा ऊस झाला आहे आणि ऊसाची जाडी पण छान आहे. ऊसात अक्षरशः 3 महिने पाणी तुंबून होतं. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. ऑक्टोबर महिन्यात कुठं कुठं पाणी कमी झालं. आत्तापर्यंत ऊसाला एकही पाणी आपण विहिरीचं दिलेलं नाही. फक्त पावसाच्या पाण्यावर आलेला ऊस आणि वर्ष तिसरं ऊसाचं तिरी. ही ऊसाची जाडी एका डोसमध्ये. कमाल क्लॅम, कमाल क्लॅम की कमाल. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की ह्या शेतीला मागच्या 3 वर्षापासून दादाच्या म्हणण्यानुसार, दादाच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा ऊस ऑर्गॅनिक केलेला आहे पूर्णपणे. त्यामध्ये केमिकल कुठलाही खत टाकलेला नाही. ही ऊसाची कांडी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. साधारण 25-26 कांडीचा ऊस आहे. फक्त एकच डोस. आणि मागच्या 3 वर्षापासून पाचटाची कुट्टी करून या शेतात दाबतो आणि फक्त ऑर्गॅनिक खतं टाकतो. केमिकल कुठलंही खत नाही. जमीन एकदम मऊ आहे. हे बघा. धन्यवाद.